म्हैसाळ गटात 3 कोटी 83 लाखांच्या विकास कामांचा शुभारंभ. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रयत्नांना ग्रामस्थांचा प्रतिसाद. येथील विविध विकास कामांच्या शुभारंभाचा कार्यक्रम आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, सरपंच निगार शेख, महादेव दबडे, नीलम दबडे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार नायकवडी यांच्या माध्यमातून चार गावांना 3 कोटी 83 लाखाचा निधी. म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील म्हैसाळ, वड्डी, टाकळी आणि बोलवाड या चार गावांमध्ये 3 कोटी 83 लाख 95 हजार रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांच्या उपस्थितीत झाला. गटतट बाजूला ठेवून विकासाला प्राधान्य, महादेव दबडे. कार्यक्रमात बोलताना महादेव दबडे म्हणाले, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती सरकारच्या माध्यमातून राजकारण बाजूला ठेवून केवळ विकास कामांवर लक्ष केंद्रित झाले आहे. गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीला आवश्यक निधी देऊन अनेक प्रलंबित कामे मंजूर केली आहेत. या सर्व कामांचा शुभारंभ करण्यात आला असून उर्वरित कामांचे प्रस्तावही पाठवले असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला सरपंच निगार शेख बोलवाड, हिना नदाफ टाकळी, राधिका हारगे, नीलम दबडे, शीतल सोनवणे, नीता आवटी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, माजी सरपंच सुहास पाटील, माजी सदस्य किरण बंडगर, अरुण गडकरी, भैया उपाध्ये, सुलेमान मुजावर, राजू शेख, अजित कांबळे, मनोज नांद्रेकर, मनसूर नदाफ, मुसा गोदड, अनिल शिरसाट, सूरज भगत, प्रमोद वाघमारे, रियाज शेख, सतीश दबडे आदी मान्यवर उपस्थित होते.
घोरपडे सरकारला तर काय पूर्व भागाचा कोपरा न कोपरा माहिती आहे. प्रत्येक गावाचं काय आहे, काय नाही सगळा आराखडा त्यांच्याकडे, सातबारा सगळा आहे त्यांच्याकडे. त्यामुळं मला मार्गदर्शन मिळायला कुठेही कमी पडत नाही किंवा ते मार्गदर्शन करायला कुठे कमी पडत नाही. त्यामुळे निश्चितपणाने येत्या काळात आपण चांगल्या पद्धतीची कामं करू. फक्त एक आहे, ताकाला जाऊन मुगाला पुन्हा नाही की आम्ही काम करतो, आम्ही 5 वर्ष राबतो तुमच्यासाठी, धावपळ करतो. काय आहे नाही ह्या गावाचं एक काम मार्गी लागलंच पाहिजे, आपल्याकडे नाही होत, दुसऱ्याकडे आहे. त्याच्याकडनं काहीतरी करून, हे करून, ते करून, काहीतरी उपद्व्याप करून तुमचं काम तुमच्या दारात आणण्याचा आमचा प्रयत्न असतो. पण एक 5 वर्षात एक दिवस येतो तो आमच्यासाठी असतो आणि त्यावेळेला तुम्ही लोकांनी आमच्याबरोबर राहावं ही साधी एक कार्यकर्ता म्हणून आमची अपेक्षा असते. त्यामुळं आता आपल्या समोर त्या ठिकाणी पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, याच्याही निवडणूक आहे. त्यावेळेला आम्ही चांगली माणसं तुम्हाला देणार आहोत समोर की जी कामाची असणार आहे. नाहीतर वर्ण निधी आणायला खाली जर माणसं योग्य नसतील तर वर्ण निधी आणून त्या कामाचं काही होत नाही, बाजार होतोय त्या कामाचा, काम काय होत नाही. त्यामुळं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही चांगली माणसं तुम्हाला देणार आहोत आमच्या पक्षाच्या वतीनं.
घोरपडे सरकारच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व निवडणुका आम्ही या ठिकाणी पूर्व भागात लढवणार आहोत. आणि त्यामुळं आपण चांगली माणसं आम्ही दिलेल्या माणसांच्या मागं आपला आशीर्वाद उभं करा, मजबूतीने त्यांच्या मागं उभं राहा. निश्चितपणानं गावच्या विकासात तुम्हाला किमान पश्चाताप होणार नाही की बाबा काय ह्याला दिलं, ह्याला काही केलं नाही, एवढा पश्चाताप तरी 100% होणार नाही. उलट तुम्हाला आमची माणसं पुन्हा हवी हवीशी वाटतील अशा पद्धतीचं काम त्या पुढच्या काळात आम्ही करून देऊ. बोलवाडचं जे काय उरलं सुरलं उर्वरित काम आहे त्याचं सुद्धा नियोजन आमच्याकडे आहे. निश्चितपणानं या मार्च नंतर आमचा जो काय दुसऱ्या वर्षाचा फंड असतो त्या फंडात सुद्धा आम्ही निश्चितपणानं बोदलवाडला एक चांगला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. मधल्या काळात थोडंसं आचारसंहितेची तांत्रिक अडचण असते. आता आचारसंहिता सुरू झालेली आहे ना, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, हे आहेत, आता आपली जिल्हा परिषद पंचायत समिती, नंतर महापालिका, त्यामुळे आचारसंहितेची थोडीशी अडचण असते. पण त्या अडचणीतून सुद्धा कुठं सवड मिळेल तिथे निश्चितपणानं आणि बोलवाडच्या पदरात काय देता येईल त्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न असेल. आज या ठिकाणी या कामाच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, थोडासा उशीर झालाय तरीही आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलेला आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
साहेब, मी एक बोलणार आहे जरा. हा, बोलणार म्हणजे बोलणार.
आणि आपल्या गावच्या विकासासाठी आपण सर्वांनी एक दिलानं एक मतानं आमच्या बरोबर राहावं आणि आमच्या माणसांच्या मागं आपले आशीर्वाद.
थांब.